नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं अजून एक नवीन छान ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये आपण घटस्थापनेसाठी मंडप तयार केला. आज त्याच मंडपसाठी आपण नवीन हँगिंग तयार करणार आहोत, त्याची सुंदरता वाढवण्यासाठी. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करू. आपल्याला लागणारं साहित्य बघूया. मेजरमेंट करिता टेप, सुई, धागा, काही रिंग्स, सॅटिन रिबन. मी ह्या दोन कलरचे घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि हे असे काही लटकन घेतले आहे, तेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कट करण्यासाठी कात्री. बस झालं. आता आपण सुईमध्ये धागा ओवून घेऊया आणि लटकनच्या एंडिंगला आणि धाग्याच्या एंडिंगला बांधून घेऊया. 2-3 गाठ एक्स्ट्राच मारायच्या. आता गाठ मारलेला धागा साईडला ठेवू आणि रिबीन कापून घेऊया. त्यासाठी मी मेजरमेंट घेते. मी 42 इंचवर मार्क करून तेवढं कट करून घेते. आता सुई घेऊन मी अर्ध्या इंचावर असे शिवून घेते. असे दोन बोटांमध्ये रिबीनला पकडायचे आणि अर्ध्या अर्ध्या इंचावर असं शिवून घ्यायचं. आता आपण यामध्ये पिवळा कलर शिवून घेणार आहोत, सेम त्याच पद्धतीने. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखीन आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आता याला असं थोडं थोडं राऊंड राऊंड करून आणि थोडी जागा बनवून फिरून घ्यायचं, म्हणजे ते दिसायला सुंदर दिसतं. मी बाकीचे राहिलेले रिबीन ओवून घेते. त्यासाठीच लाल कलरची मोजून घ्यायची आणि पिवळ्या कलरची मोजून घ्यायची नाही. आपल्याला जेवढी हवी आपण तेवढी घ्यायची.
आता आपण कट करून घेऊ आणि त्याच्या शेवटी रिंग अटॅच करून घेऊ. रिंगला पण आपण रिबीनसोबत थोडंसं घेऊन मग गाठ मारणार आहोत, म्हणजे निघणार नाही. 2-3 एक्स्ट्राच गाठी मारायच्या. आणि आता कात्रीच्या साहाय्याने धाग्याला कापून घेऊया. आणि एक्स्ट्राचा धागाही आपण कट करून घेऊया. बस, तर झाले आपले हँगिंग रेडी. सुंदर आहे ना?